नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, V K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे सामाजिक कार्यकर्ते तथा म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक सभासद, म्हणजे त्या काळचे संस्थापक सभासद रमेश नामदेव धवडे, मूळ भिगवणचे.
सभासद
तर त्यांनी इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे शंकरराव बाजीराव सहकारी साखर कारखान्यावरती जवळपास चारशे कोटीच्या गैरव्यवहाराचे आरोप केलेले आहेत. म्हणजे या कारखान्याचे चेअरमन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करावी म्हणून त्यांनी पुणे येथे पुणे येथे म्हणजे साखर संकुलन म्हणजे जे साखर आयुक्त आहेत महाराष्ट्राचे या कार्यालयासमोर तसंच साखर आयुक्तांच्या समोर <clears throat> दिनांक
सहाय्यक.
सहा एक दोन हजार पंचवीस रोजी उपोषण सुरू केलं. तेरा एकला त्यांनी उपोषण सोडलं, म्हणजे जवळपास आठ दिवस त्यांनी उपोषण केलं. तर प्रमुख त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांचा काय आरोप आहे, त्यांनी का आरोप केला या कारखान्यावरती, आणि <clears throat> त्याचबरोबर <clears throat> या आरोपानंतर पुढं काय झालं आणि ते पुढं काय करणार, तर याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. रमेशजी, आपलं बीकेपी मराठीमध्ये स्वागत. नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते. आपला पहिला प्रश्न असा आहे की आपण या कारखान्याला कधीपासून सभासद आहेत ते थोडं सांगा, म्हणजे तुमचा परिचय सांगा सुरुवातीला.
या मी रमेश नामदेव दहोडे आणि मी या कारखान्याचा स्वर्गीय शंकररावजी पाटील तथा भाऊ यांनी ज्यावेळी हा कारखाना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन केला आणि तो कारखाना वालचंद नगर फॅक्टरीशी करार करून तो जुना कारखाना घ्यायचं ठरलं, त्यावेळपासून ह्या असा कारखान्याचा मी
बरोबर, संस्थापक सभासद आहे
संस्थापक सभासद असून त्या कारखान्याचे जे नंतर ते एकोणीसशे एकोणनव्वद साली तो तिथं सुरू हा इंदापूर बिजवडी लायसन ट्रान्सपोर्ट होऊन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव सालाच्या काळामध्ये तो प्रथम गळीत हंगाम सुरू झाला.
इंदापूरला, म्हणजे लायसन त्याचं ट्रान्सपोर्ट झालं.
त्यावेळपासून स्वर्गीय भाऊ असेपर्यंत, स्वर्गीय भाऊंचं निधन दोन हजार सहा साली झालं, तोपर्यंत त्या कारखान्यावर भाऊंचा भाऊंवर इंदापूर तालुक्यातील जनतेचा एवढा विश्वास होता की ते लोक त्याला म्हणजे विश्वासा आणि विश्वासार्ह व्यक्ती आणि प्रामाणिक व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं.
तर त्यांनी तो कारखाना नावारूपाला आणला आणि तो चांगल्या प्रकारे चालवला. याबद्दल भाऊंच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. परंतु तदनंतर तो कारखाना भाऊंच्या नंतर ह्यांच्याकडे आला.
म्हणजे शंकरराव भाऊंच्या नंतर लीलावती वहिनी आल्या, नंतर हर्षवर्धन पाटील आले. तर आपण कारखान्याचे संस्थापक सभासद आहेत. कारखाना सव्वीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी वालचंद नगर इंडस्ट्री बरोबर करार झाला. हा करार करून हा कारखाना भाऊंनी त्यावेळेस गागरगावला आणला आणि या गागरगावला त्या कारखान्याची स्थापना केली.
हो.
तर त्या कारखान्याचं लायसन एकोणीसशे म्हणजे साधारण एकोणनव्वद मध्ये ते लायसन ट्रान्सफर झालं. तर हा कारखाना वास्तविक पाहता वालचंदनगरचा एकोणीसशे एकसष्ट सालचा तो साखर कारखाना होता.
हो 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 त्याला
तर आपण महात्मा गांधींच्या विचाराशी म्हणजे विचारधारेच्या प्रमाणे आपण काम करता. तर आपण अ साखर संकुलन येथे जे आंदोलन केलं, उपोषण केलं, म्हणजे आता पुढे देखील करणार असालच, तर ते का केलं आणि का असं करावं असं वाटलं, कशामुळे केलं, तर ते थोडं सांगा.
तर ह्या कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन हर्षवर्धन पाटील व कार्यकारी संचालक रामदासजी लोकरे यांनी या वार्षिक अहवालामध्ये जो सभासदांना दिला जातो असा वार्षिक अहवाल, हा वार्षिक अहवाल एकवीस बावीस सालचा माझ्याकडे आहे, मी अजून आता आपल्याला दाखवत आहे. तर या वार्षिक अहवालामध्ये त्यांनी हा जो जमा तपशील असतो, नफा तोटा पत्रक, यामध्ये हा जमा तपशील असतो. या जमा तपशिलामध्ये साखर विक्री जमा रक्कम न देता साखर उत्पादन मूल्य दिलं व साखर विक्री रक्कम लपून ठेवली असा त्यांनी खुलासा पाच बारा दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये साख प्रादेशिक सहसंचालक साखर संकुल यांना दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट कबुली दिलेली आहे की आम्ही ही साखर विक्रीची रक्कम नसून ती साखर उत्पादन मूल्याची रक्कम आहे. तेव्हा त्यांनी जर हा तर त्या या तीन आर्थिक वर्षामध्ये जी साख
म्हणजे एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये आपलं असं मत आहे की साधारण चारशे कोटीचा या कारखान्यामध्ये घोटाळा झालेला आहे.
हो हो तर ते या चार आर्थिक तीन सॉरी तीन आर्थिक वर्षामध्ये जी साखर विक्री झालेली आहे आणि ऑडिट रिपोर्टनुसार जे साखर विक्री झालेली पत्रकं आहेत ती मी आपणासमोर सादर करीत आहेत. वार्षिक अहवाल पत्रकातील साखर विक्री पत्रक.
यामध्ये या तीन आर्थिक वर्षामध्ये जी साखर विक्री रक्कम झालेली आहे ती येणेप्रमाणे आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्ये पाचशे सात कोटी रुपये साखर विक्री झालेली आहे, एकूण साखर विक्री. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकूण साखर विक्री तीनशे बावन्न कोटी रुपये झालेली आहे व दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण साखर विक्री एकशे अठ्याहत्तर कोटी रुपये झालेली आहे. व कारखान्याने वार्षिक अहवाल जो आहे त्या वार्षिक अहवालात दाखवलेली रक्कम ही
त्या पत्रकामध्ये दिली का?
हो त्यांनी पहिल्या जो एकवीस बावीसचा वार्षिक अहवाल आहे जो माझ्याकडं आता आपल्याला दाखवला, त्यानंतर हा बावीस तेवीसचा वार्षिक अहवाल आणि हा तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल, या तीन आर्थिक वर्षामध्ये त्यांनी जी तपशील रक्कम दिलेली आहे, जमा तपशील तपशील रक्कम सन एकवीस बावीस साली तीनशे चौदा कोटी रुपये दिलेली आहे. सन बावीस तेवीस साली एकशे एकोणसत्तर कोटी रुपये आणि काही लाख रुपये दिलेले दिलेली आहे. सन तेवीस चोवीस साली एकशे पस्तीस कोटी रुपये अशी दिलेली आहे आणि ती एकूण रक्कम सहाशे वीस कोटी रुपये आणि काही लाख रुपये होत आहे. तर ते दोन्ही मिळून रक्कम जी आहे ह्या वार्षिक अहवालामध्ये दाखवलेली रक्कम व त्या ऑडिटरने दाखवलेली रक्कम, हो ऑडिटरने दाखवलेली रक्कम, ऑडिटरने रक्कम दाखवलेली आहे एक हजार अडतीस कोटी रुपयाच्या वर तीन आर्थिक वर्षामध्ये, आणि या वार्षिक अहवालामध्ये त्यांनी दाखवलेली रक्कम ही सहाशे वीस कोटी रुपयाच्या वर लाख आहे काय.
ची ऑडिटरने, चार्टर्ड अकाउंटरने, म्हणजे सहाशे कोटी आणि हे एक हजार कोटी असं मिळून त्याच्यामध्ये चारशे कोटीची तफावत आहे.
हो, तर याच्यामध्ये चारशे सतरा कोटी रुपयाच्या जवळपास ती रक्कमेची तफावतीची रक्कम ही चारशे सतरा कोटी रुपये अशी आहे. ही जर चारशे सतरा कोटी रुपये त्यांनी एकूण साखर रक्कम विक्री दाखवली असती तर हा कारखान्याला तोटा आला नसता किंवा जो नफा दाखवलेला आहे त्याच्यामध्ये अधिक नफा होऊन तो त्या कारखान्यामध्ये काम करणारे ऊसतोड मजूर, तोडणी वाहतूक करणारे मजूर,
कार कारखान्याचे कामगार वगैरे यांचा पगार वगैरे भागला असता, जे पगार.
त्यांना बक्षीस देता आला असता. काय अधिक नफा झाल्यामुळं त्यांना त्याचा बक्षीस देता आला असतं.
तर ही चर्चा आपली अशीच अजून पुढं सुरू राहील. अजून आपले दोन तीन प्रश्नाचे उत्तर आहेत, तर ते देखील आपण घेऊया.